अहमदनगर जिल्हा ऑलिंपिक असोसिएशनच्या लोगोचं अनावरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालंय. अहमदनगर जिल्ह्यासह शहरात चांगले खेळाडू निर्माण व्हावे यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून वाडिया पार्क येथे खेळांच्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी एकावन्न कोटींचा विकास आराखडा मंजूर झालाय. यातील पंधरा कोटी रुपये निधी प्राप्तही झालाय. पूर्वी क्रीडा क्षेत्राला म्हणावं तितकं महत्त्व नव्हतं, मात्र आता प्रत्येक खेळासाठी प्रशिक्षक निर्माण झालेत. क्रीडा चित्रपटाच्या माध्यमातून खेळाडूंना प्रोत्साहन आणि प्रेरणा मिळत आहे. चांगला खेळाडू आपल्या सर्वांना मिळून घडवायचा आहे. अहमदनगर जिल्हा ऑलिंपिक असोसिएशनच्या माध्यमातून छप्पन्न क्रीडा संघटना एकत्रित येत जिल्ह्यातील खेळाडूंना हक्काचं व्यासपीठ निर्माण करून देत क्रीडा प्रशिक्षकाच्या भूमिकेतून चांगले खेळाडू निर्माण करत आहे. खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम प्रेक्षक वर्गातून होत असतं. मुंबई येथे भारतीय क्रिकेट टीमने ट्वेंटी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकून आल्यानंतर प्रेक्षकांनी जल्लोषात त्यांचं स्वागत केलं. या माध्यमातून खेळाडूंना ऊर्जा आणि प्रेरणा मिळते. अहमदनगर जिल्हा ऑलिंपिक असोसिएशनने सर्वसमावेशक असा लोगो तयार केला असून यातून सांघिकतेची भावना निर्माण झाली आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. अहमदनगर जिल्हा ऑलिंपिक असोसिएशनच्या लोगोचं अनावरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी दिलीप दिघे, ज्ञानेश्वर खरंगे, निर्मल थोरात, विलास दवणे, प्राध्यापक संतोष भुजबळ, रावसाहेब बाबर, संजय धोपावकर, अविनाश काळे, प्रशांत गंधे, निलेश कुलकर्णी, विशाल गर्जे, सतीश झेंडे, शैलेश गवळी, निलेश मदने आदींसह खेळाडू आणि विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना जिल्हा क्रीडा अधिकारी दिलीप दिघे म्हणाले, आपण सर्वजण एकत्र आलो तर खेळाडू घडले जातात. खेळाडूंना हक्काचं व्यासपीठ निर्माण व्हावं यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडत राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी उपलब्ध करून दिलाय. लोकप्रतिनिधी म्हणून आमदारांनी त्यांचं काम केलंय. आता आपल्या सर्वांना खेळाडूंसाठी काम करावं लागेल, असं ते म्हणाले.
क्रिकेट जरी खेळत असेल, फार प्रशिक्षणाचे क्लासेस देखील नसायचे, पण आता विनायकजी प्रत्येक खेळाचे आता क्लासेस निर्माण झाले. म्हणजे पूर्वी फक्त क्रिकेट असायचं, पण आता तशी परिस्थिती झाली. अगदी छोट्याचा छोटा खेळ याचे देखील आता प्रशिक्षक निर्माण झाले. आणि चित्रपट आपल्याला पूर्वी चित्रपटाची संकल्पना काय असायची, तर चित्रपट फक्त मनोरंजन म्हणून पाहिला जायचा. पण आता अलीकडच्या काळामध्ये विशेषतः खेळावरती जे चित्रपट निर्माण झाले तर त्याच्यातनं बरंच आता खेळाडू घ्यायला लागले की आपल्याला देखील हा खेळाडू कसा याच्यावर चित्रपट बनला तर याच्यातनं आपल्याला प्रेरणा मिळाली पाहिजे. आणि म्हणून चित्रपट मनोरंजनाकरता नाही तर खेळावरचे चित्रपट हे प्रेरणा देणारे चित्रपट म्हणून निर्माण होऊ लागले. आणि म्हणून या चित्रपटाच्या माध्यमातून अनेक मुलांना प्रेरणा मिळू लागली आणि मग त्याच्यावरती देखील एक चांगल्या प्रकारे सर्व खेळाडू निर्माण होत असताना आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून आपण देखील सर्वांनी याच्यातून एक प्रेरणा घेतली, जी की अहमदनगर डिस्ट्रिक्ट ऑलिम्पिक असोसिएशन ही निर्माण केली. याच्यातनं आताच दिघे साहेबांनी, कुरांगे साहेबांनी सांगितलं की वाड्या पार्क हे काय आजचं नाही, ज्यावेळेला शॉपिंग कॉम्प्लेक्स नव्हतं त्यावेळेसपासून वाड्या पार्क आहे आणि वाड्या पार्क असल्यापासून अनेक वेगवेगळ्या संघटना असतील, अनेक वेगवेगळे राजकीय मंडळी असतील, अनेक लोकांनी प्रयत्न केले की याचं तिथं एक मोठं क्रीडा संकुल, भव्यदिव्य क्रीडा संकुल झालं पाहिजे. पण त्यावेळेची काय परिस्थिती माहिती नाही, चांगली का वाईट आपण म्हणता येणार नाही. पण त्यावेळेच्या काही लोकांनी ते जिल्हा क्रीडा संकुल समितीला ठराव करून दिलं, ते ठराव झाला, ते क्रीडा संकुलच्या ऐवजी फक्त शॉपिंग कॉम्प्लेक्स निर्माण झालं, पण क्रीडा संकुल काय तयार झालं नाही. प्रत्येक असोसिएशनचं ऑफिस होतं, ते खाली गेले, एकाही असोसिएशनला परत ऑफिस दिलं नाही, कारण ते झालं सरकार मालकीचं. पूर्वी ते महानगरपालिकेच्या मालकीचं होतं, पण ते महा त्यावेळेस नगरपालिका महापालिका जे काय असेल त्यांनी ठराव केला आणि ते दिलं कोणाला, जिल्हा क्रीडा संकुल समिती. जिल्हा क्रीडा संकुल समिती म्हणजे maharashtra सरकारला गेलं आणि त्याच्यावरचे सगळे अधिकार सर्वसामान्य लोकांचे, क्रीडा संघटनाचे सगळ्यांचे अधिकार निघून गेले. आणि म्हणून आबा तुमच्यासारखे लोक आम्हाला काहीतरी म्हणायला लागले की आता काहीतरी करा, काहीतरी करा, पण एकदा ठराव झाला, एकदा ते गेलं तर परत काही काहीच करता येत नाही. म्हणजे आपल्याला सुद्धा काही करायचं म्हटलं तर क्रीडा संकुल समितीची, दिघे साहेबांची, कुरांगे साहेबांची, गर्जे साहेबांची, सगळ्यांच्या परवानगी घेऊनच पुढे जावं लागतं. आणि म्हणून तिथून खेळ हद्दपार झाले अशी देखील परिस्थिती मागच्या काही काळामध्ये निर्माण झाली. पण तुम्ही सगळे लोक असोसिएशन ऍक्टिव्ह असल्यामुळं, तुमच्या सगळ्या ऍक्टिव्हेशनमुळं ते काही ना काही प्रमाणात तिथे खेळ निर्माण झाले. आणि हळूहळू अधिकारी वर्गाने देखील प्रयत्न केले काही ना काही प्रमाणामध्ये, जसं आपण म्हणतो की फुल ना फुलाची पाकळी, तिथं वेगवेगळे जसं बास्केटबॉलचं कोर्ट निर्माण झालं, छोटं स्विमिंग टँक निर्माण झाला, असे वेगवेगळे खेळ निर्माण झाले. आणि म्हणून तुमच्यासारख्यांचा आमच्यावरती देखील दबाव होता की क्रीडा संकुल झालं पाहिजे. आणि म्हणून धोपावकर सर आज तुमच्या सर्वांच्या एक दबावामुळं आमच्यासारख्या कार्यकर्त्या ज्यावेळेस संधी मिळते या maharashtraच्या सर्वोच्च समारंभामध्ये जायची, तर तिथं देखील आम्ही प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातून जो या सगळ्या मंडळींनी आराखडा तयार केला होता, जवळपास पन्नास एकावन्न कोटी रुपये अंदाजे रकमेचा तो आराखडा तयार
पदाधिकाऱ्यांना मी थोडक्यात या संघ ही संकल्पना सांगतो की जेणेकरून आपल्याला सर्वांना लक्षात येईल की ही संकल्पना आम्ही तीन मित्र एकत्र बसून सहज गप्पा मारता मारता तयार झालेली ही संकल्पना आहे की जेणेकरून ही संघटना स्थापन करण्याचा उद्देश की बुवा आपल्या जिल्ह्यातील सर्व संघटना एकत्र येऊन सर्व खेळाडूंचा विकास होईल आणि सर्व संघटना एकसंध बांधल्या जातील, हा याच्या मागचा एक उद्देश आहे.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.